नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत असलं पाहिजे. मी तुषार आपल्या या नवीन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतोय. तर या ठिकाणी आम्ही नेचरचा आनंद घेण्यासाठी, पाऊस रिमझिम पडतोय आणि भर पावसामध्ये दोन कपल आमची मुलं गाडीत बसवलेली आहेत. या आनंदमय वातावरणामध्ये, या मजेशीर वातावरणामध्ये आपला जो नवीन प्रोजेक्ट येणार होता एकदम बजेटमध्ये, तर हा रोहाऊसचा नवीन प्रोजेक्ट येतोय आणि तो मला तुमच्याशी शेअर करायचा होता. तर हा नवीन आपला ब्लॉगिंगचा चॅनल आहे. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण या ठिकाणी तुम्हाला डेली ब्लॉग आणि प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील. तर आपण जे रोहाऊस येतात आहे, जो बंगलो प्रोजेक्ट येतोय, तो कलेक्टर NA RERA sanction करतोय की याच्यामध्ये फार मोठे बिल्डर इन्व्हॉल्व आहेत. तर ते बिल्डर आणि आपण मिळून हा प्रोजेक्ट करणार आहोत. पण या ठिकाणी मित्रांनो, हा कलेक्टर NA RERA sanction project करतोय. तर या ठिकाणी जी लोक कम्युनिटीमध्ये आहेत, म्हणजे शिक्षक वर्ग असेल, आर्मी खात्यातला वर्ग असेल, IT वर्ग असेल, पोलीस लोक असतील किंवा गव्हर्नमेंट कर्मचारी असतील, कोणीही असो, तर या ठिकाणी आपण एक बजेटमध्ये रो हाऊस करतोय. तो एरिया तुम्ही तुमच्या कम्युनिटी आम्हाला द्यायचा आहे. म्हणजे कोण हडपसर असेल, त्याच्यानंतर वाघोली असेल, त्याच्यानंतर IT park असेल, हिंजवडी असेल, तर हा एरिया तुमची एक कम्युनिटी असेल तर त्या कम्युनिटीने सगळ्यांनी मिळून आम्हाला एरिया सजेस्ट करा. त्या ठिकाणी आम्ही NA plot घेऊन त्याला NA करून, तो NA sanction करून त्याला लोन फॅसिलिटी असेल, नॅशनलाइज बँकेपासून सगळ्या बँका तुम्हाला लोन देतील, त्याचा इंडिव्हिज्युअल सातबारा होईल, असा legal collector NA sanction project देऊ. त्याच्याविषयी आणखी एक आमची मिटिंग होणार आहे, त्याच्या डिटेल्स सुद्धा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. तर याच्याविषयी तुम्हाला अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवरती संपर्क साधा आणि तुम्हाला ज्या एरियात हवा आहे त्या एरियात तुम्ही रिक्वायरमेंट आम्हाला द्या. आम्ही त्या एरियात प्लॉट सर्च करून NA legal sanction project बजेटप्रमाणे तुमच्यापर्यंत उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही लक्षात घ्या, पण तुमची कम्युनिटी असायला हवी. एक अन दोन अन तीन रोज म्हणताल तर तसं नाही होणार. तर या ठिकाणी तुमच्याकडनं 20, 25, 30, 40, मग अशा ठिकाणी तुम्ही हे करा. आणि ज्यांना सिंगल हवंय त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करा की जेणेकरून त्या एरियामध्ये ते जर बसत असतील, सोबत हिंजेवाडीची रिक्वायरमेंट असेल आपल्याला 40 ते 50 लोकांची आणि त्याच्यामध्ये दोन चार लोक सुद्धा आणखी दुसरे आहेत की ज्यांना हिंजवडी एरियातच पाहिजे, तर त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून आपण त्या ठिकाणी तुम्हाला रो हाऊस देऊ, NA sanction, RERA sanction. Subscribe करून ठेवा या नवीन चॅनलला, कारण त्याचे अपडेट सुद्धा लवकरात लवकर येतील आणि चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा प्रॉपर्टीच्या येणाऱ्या अपडेटसाठी. हिरवागार निसर्गाचा पावसामध्ये आनंद घ्या पुण्यापासून बोपदेव घाटामध्ये. आणि
मित्रांनो, हा आहे पुण्यामधील बोपदेव घाट. एकेकाळी रात्रीच्या वेळेस या घाटामध्ये यायला सुद्धा लोक भ्यायचे बरं का, पण सध्याचं वातावरण वेगळं आहे. या ठिकाणी वाढतं ट्रॅफिक आणि वाढत्या प्रमाणावरती तरुणाई हेच तुम्हाला दाखवते की या ठिकाणी हे आता पर्यटन क्षेत्र व्हायला लागले. पावसाळ्यामध्ये तरुण वर्ग, मध्यम वर्ग आणि वृद्ध वर्ग हे तिन्ही वर्ग चांगल्या प्रमाणावर या ठिकाणी फिरायला आलेले पाहायला मिळतील. या ठिकाणाहून पावसाळ्यामध्ये पुणे हे अप्रतिम दिसतं. त्यामुळे या ठिकाणी कॉलेज स्टुडंट हे जास्त प्रमाणावरती गर्दी लावलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, काही वर्षानंतर पुण्याच्या आजूबाजूची ही डोंगरं दिसतील की नाही याची थोडी काळजी वाटते, कारण की दिवसेंदिवस पुण्याचा वाढत चाललेला विकास, झपाट्याने पसरत चाललेलं पुणे आणि दिवसेंदिवस पुण्यामध्ये बाहेरनं येणारी लोकसंख्या, त्यामुळे ते
हे काय लवकर क्लिअर नाही होणार. थांब थांब.
हा, हे ओळखतात ते लोक येत नाही ओळख.
पुण्यात आल्यानंतर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे जे ते पुण्यामध्ये, शहरामध्ये, पुण्याच्या जवळ, पुण्यापासून काही अंतरावरती सेटल होत चाललेलं आहे.
टुरिस्ट पॉईंट केलंय त्यांनी.
त्यामुळे पुण्याचं शहरीकरण हे वाढत चाललेलं आहे, घरं वाढत चाललेली आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे.
टुरिस्ट पॉईंट झाला सगळं.
त्यामुळे मित्रांनो, वेळेतच या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, वेळेतच तुमचं अस्तित्व निर्माण करायला पाहिजे, कारण की भविष्यात याच डोंगरांच्या जागी कदाचित आपल्याला इमारतींचं भव्य आणि मोठं पसरलेलं जाळंसुद्धा पाहायला मिळू शकतं. त्याच्यामुळे वाढती लोकसंख्या आणि वाढता पुण्याचा विकास, वेळेतच तुम्ही तुमच्या भविष्याच्या दृष्टीने जागा घ्या, जमीन घ्या किंवा कुठलीही प्रॉपर्टी घ्या आणि तुमचं